होत आहेत. दुबार यादीचे विषय सगळीकडे घेण्यात येत आहेत. आता ठाण्याची अंतिम यादी जाहीर झालेली आहे आणि तीन डिसेंबरपर्यंत आपल्याला ऑब्जेक्शन्स घ्यायचेत किंवा काय बदल सुचवायचे ते करायचे. एक तर जेव्हा प्रभाग बनले तेव्हा जितके ऑब्जेक्शन्स जॉग्राफिकल बाउंड्रीजवर आपण घेतले त्यातील एकही ऑब्जेक्शन आपलं कन्सिडर केलं गेलं नाही. आता जेव्हा मतदार यादी आलेली आहे तेव्हा पाहिजे त्या पद्धतीने मतदानाचा बदल करण्यात आलेला आहे आणि प्रामुख्याने सत्ताधारी पक्ष किंवा जे सत्तेचा सहभागी असतील असे पक्षांच्या मार्फत हे करण्यात येत आहे. तुम्हाला एक उदाहरण मी देतो. दहा नंबर प्रभाग राबोडी, याच्यात बापूजी नगर नावाचा एक मोठा स्लम पॉकेट आहे. साधारण चौदाशे पस्तीस मतदार त्या ठिकाणी आहेत. आता जॉग्राफिकल लाईन ते दहा नंबरमध्ये येतात, पण टोटल बापूजी नगरचे चौदाशे चौतीस मतं ही अकरा नंबरमध्ये टाकण्यात आलेली आहे. आता आमच्या मनात हा प्रश्न असा येतो की जर तो दहा नंबरमध्ये तो पुरा जॉग्राफिकली आहे तर तो अकरा नंबरमध्ये का टाकण्यात आला? तर तिथे क्लस्टरचा विरोध करणारा हा मोठा संच आहे. सगळ्यांचे ग्राउंड प्लस वन घर आहेत आणि क्लस्टरमध्ये जे छोटे फ्लॅट मिळणार आहेत त्यांना मान्य नाही, म्हणून तिथल्या लोकल लोकांना त्यांनी लोकल नगरसेवकांना गेले पाच वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष विरोधच केलेला आहे. जेव्हा तुम्हाला कळतं की हे मतदान आपल्याला होणार नाहीये आणि एक गट्टा आपल्या विरोधकांना होईल, त्यावेळेस त्यांना आपले इलेक्शनचे अधिकाऱ्यांना हाताशी धरून संगमताने त्यांना दुसरीकडे टाकण्यात आलं. आज आम्ही आता ह्याचं परत एकदा ॲप्लिकेशन आयुक्त, इलेक्शन कमिशन सगळ्यांना दिलेलं आहे. आमची अशी इच्छा आहे की ते अकरामधनं काढून पुन्हा एकदा दहामध्ये यावं, नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस जबरदस्त जनआंदोलन या प्रभागात करेल. टोटली दहा नंबरमधनं चोवीसशे मतं ही गहाळ झालेली आहेत आणि गहाळ होण्यापेक्षा ते अकरा नंबरमध्ये टाकण्यात आले. आता माझा प्रश्न आहे, जर चोवीसशे मतं दहा मधनं अकरामध्ये गेली तर अकरा मधनं दहामध्ये आलेली काही मतं आहेत का? तर तसं काहीच नाही. वृंदावन सोसायटीमध्ये सेम झालेलं आहे. जेव्हा तुम्हाला असा अंदाज येतो की वृंदावन सोसायटी मधनं आपल्याला मतदान मिळणार नाही, तेव्हा तिथल्या काही बिल्डिंग अर्ध वृंदावन दहामध्ये, अर्ध वृंदावन अकरामध्ये, आणि परत तिकडे जे जॉग्राफिकल लाईन आहे, जे त्यांना वाटतं की या दोन पाच बिल्डिंग आपल्या विरोधात जातील, त्यांची नावं परत अकरामध्ये. म्हणजे हे जर मॅन्युप्युलेशन इलेक्शनच्या आधी होत असेल तर ह्याची आपल्या माध्यमातून आम्हाला वाचा फोडायची आहे आणि इलेक्शन कमिशनना स्ट्रिक्ट वॉर्निंग द्यायची आहे की असं मॅन्युप्युलेशन कोणाच्या सांगण्यावर जर आपण करत असाल तर त्याला आम्ही विरोध फक्त इथे कार्यालयामध्ये न बसता रस्त्यावर उतरून करू. जतीन कोठारी या ठिकाणी आहेत, ते आमचे इच्छुक उमेदवार आहेत दहा नंबर मधनं. तर तुम्हाला व्यतिरिक्त याच्या व्यतिरिक्त काय सांगायचं आणि तुम्ही सांगा. हा, याच्यात सांगा, हे पण सांगा.
पहिली तर दहामध्ये टोटल सव्वीसशे मतदार आम्ही काढले, जे इकडचे तिकडे झालेले आहेत. त्याचा ऑब्जेक्शन आम्ही प्रभाग समितीला सबमिट केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही ते ऑब्जेक्शन आयुक्तांना सबमिट केलेलं आहे आणि इलेक्शन डिपार्टमेंटलाही सबमिट केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पूर्ण समरी आहे, कुठल्या सिरियलपासून कुठल्या सिरियलपर्यंत, कुठली बिल्डिंग कुठल्या ह्याच्यामध्ये. आता जर डिटेलमध्ये सांगायचं झालं तर आता वृंदावनची जी बाउंड्री गेलेली आहे, मी त्याच्यात मॅप पण अटॅच केलेला आहे. मॅपमध्ये क्लिअर कट लिहिलेलं आहे कुठून कुठे आणि काही डिफाईन्ड केलेलं आहे. अच्छा, हा मॅप जो आहे हा साईन्ड बाय जे इलेक्शन डिपार्टमेंटची लोक आहेत त्यांनीच बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही झूम केलं दिसणार इकडे बापूजी नगर आहे, इकडे काही वृंदावनचा जो भाग आहे. आता जो भाग वृंदावनचा जो आहे त्याच्यातले जे बिल्डिंग्स आहे ते बिल्डिंग्सचे वोटर्स इकडे असले पाहिजे, ते वोटर्सचे पलीकडच्या वॉर्डामध्ये टाकले गेलेले आहेत. अच्छा, लोक जोकिंगली आम्हाला म्हणतात जे हजबंड वाईफला कोर्ट डिवोर्स नाही करू शकत, तुमचे टी इलेक्शन डिपार्टमेंटवाले करून टाकतात, नवऱ्याला एका वॉर्डामध्ये टाकतात, बायकोला एका वॉर्डामध्ये टाकतात, असं जोकिंगली आमच्याकडे बोलतात. एवढंच नाही तर ही ही लिस्ट आहे, एक सेकंड मी तुम्हाला दाखवतो. ही सव्वीसशे मतदारांची लिस्ट आहे, सव्वीसशे ऐंशी कुठनं कुठचे बिल्डिंग्स, वृंदावनचं ninety two number building, fifty one number building, fifty number building, हे कोणालाही डोळे बंद करून कळणार की हे दहा नंबर वॉर्डात आहे. मग यांचे मतदार फॉर्टी सेव्हन नंबर बिल्डिंग, काही कामं फॉर्टी सेव्हन नंबर बिल्डिंगचे कमिट केलेले झाले नसल्यामुळे आता ते मतं आपल्याला मिळणार नाही अशा दृष्टिकोनातनं अख्खा उचलून तो अकरामध्ये टाकला गेलाय. आणि एवढंच नाही तर इलेक्शन यादी पण अशी फॉल्टी आहे की काही नावांमध्ये फोटो पण नाहीये आणि नावही नाहीये, फोटो पण नाही आणि नावही नाहीये. ही बघा. अच्छा, त्यांचे आम्ही जाऊन इलेक्शन I D काढले, त्यांचे झेरॉक्स कलर प्रिंटआउट्स मी दाखवतो, त्याच्यामध्ये फोटो पण आहे आणि त्यांचं नाव पण आहे क्लिअरली. मग इकडे का नाही टाकले गेले? मग ते बोगस झालं पाहिजे का?
हे जर अच्छा एक नाही आहे, बरेच आहे, हजबंड वाईफ सगळ्यांचे असे असेच झालेले आहे. या दोन केसेसचे मी समोरासमोर तुम्हाला दाखवू शकतो. असे काही
आणि हे अशाच केसेस आहेत जिथे ते आपले मतदार असे ओळखले जातात किंवा आपले कार्यकर्ते असे ओळखले जातात, म्हणजे ते मतदानाला जातील त्याच्या आधीच त्यांचं मतदान झालेलं असेल. अशा प्रकारचं मॅन्युप्युलेशन जर तुम्ही इलेक्शनच्या आधी करत असाल तर मला असं वाटतं तुमच्या पायाखालची रेती सरकली आहे म्हणून अशा पद्धतीचं तुम्ही कर काम करत आहात. जर बापूजी नगरचे मतदार हे तुमचे मतदार असते तर तुम्ही अशा प्रकारे हे सहन केलं असतं का? तर तुम्ही किती भांडला असता? आज मी त्यांच्यापेक्षा कुठल्याही राजकीय नेत्यापेक्षा मी तर इलेक्शनच्या अधिकाऱ्यांवर ही जबाबदारी टाकतो की अशा प्रकारचं कोणाच्या सांगण्यावर जर ते करत असेल तर शंभर टक्के मी तुम्हाला लिहून देतो, नेहमीप्रमाणे पोलीस आहेतच ऐकायला, त्यांच्या समोरच सांगतो की यांना काळं फासल्याशिवाय राहणार नाही, ही यादी परत दहा मध्ये आलीच पाहिजे.
या- यात काही आमचे पदाधिकाऱ्यांचे पण नावं इकडे तिकडे झालेली आहे. म्हणजे सिलेक्टिव्ह म्हणतात ना, सिलेक्टिव्हली काही हे काय षडयंत्र आहे आपल्याला माहित नाही, पण आमचं तेच रिक्वेस्ट आहे जे इलेक्शनचे स्टाफ आहे, जे डिपार्टमेंटची लोक आहे, की तुम्ही असं काही सिलेक्टिव्ह बायफर्केशन काही करू नका. जे जेन्युन वोटिंग आहे आणि जेन्युन इलेक्शन जे आहे ते झालं पाहिजे.